नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, नमो शेतकरी योजना PM किसान आनंदाची बातमी, चौथा हप्ता 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये या दिवशी येणार आहे. PM किसान सविस्तर सर्व शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा सर्वांना, सर्व बंधू भगिनींना की 2000 रुपये जो चौथा हप्ता आहे PM किसानचा, ज्यांचे आलेले नाही आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आज रोजी 4 जुलै आहे, उद्या त्या ठिकाणी 5 जुलैला काहींच्या अकाउंटवर 2000 रुपये येणार आहेत, राहिलेले एक 6 जुलैला म्हणजे 2 दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये 2000 रुपयेचा चौथा हप्ता PM किसान योजनेचा सर्वांना मिळणार आहे. सर्वांना आनंदाची बातमी आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आता ही बातमी कुठं आलेली आहे, कुठून सांगत आहे, सविस्तर संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता लोकमत वृत्त जे आहे यामध्ये PM किसान योजना जो चौथा हप्ता आहे ज्यांना मिळाला नाही त्यांच्यासाठी बघा, नमोचा हप्ता 2 दिवसात जमा होणार आहे. राज्याच्या आजच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आलेली, म्हणजे उद्या 5 जुलैला किंवा 6 जुलैला 2000 रुपये प्रत्येकाच्या अकाउंटवर येणार आहेत. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका.